नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये नयनताराचा अन्नपूर्णानी या चित्रपटावर FIR दर्ज करण्यात आलेला आहे. या चित्रपटाने भगवान श्रीराम यांचा अपमान केलेला आहे. याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. अयोध्यामध्ये श्रीराम मंदिराचे उद्घाटनाची सर्वत्र धामधूम सुरू असताना नयनताराच्या अन्नपूर्णा सिनेमाने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतलेले आहे. गेल्या काही दिवसापासून हा सिनेमा चर्चेत आहे. या चित्रपटाने लव जिहादला प्रोत्साहन देण्याबरोबर हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावण्याचा आरोप करण्यात आलेला आहे. यासंबंधी अन्नपूर्णानी चित्रपटाचे दिग्दर्शक आणि निर्माता विरुद्ध मुंबईत तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. अन्नपूर्णानी सिनेमातील काही क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्या होत्या. त्या प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांनी वनवासात असताना प्राण्यांची शिकार करून त्यांचा मांस खाल्ला होता. ते मांसाहारी होते असे वाल्मिक रामायणात म्हटलं आहे असं म्हणतो. या सिनेमातील या संवादामुळे हिंदूंच्या भावना दुखावल्याचं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे आता हा सिनेमा वादाच्या भोवऱ्यात अटकलेला आहे. हा सिनेमा 1 डिसेंबरला सिनेमागृहात प्रदर्शित झाला होता. अन्नपूर्णानी चित्रपट 31 डिसेंबरला नेटफ्लिक्सवर प्रदर्शित करण्यात आला होता. त्यामुळे या वादानंतर नेटफ्लिक्सवर हा चित्रपट हटवण्याची मागणी केली होती. त्यांच्याबरोबर ट्विटरवर बायकॉट नेटफ्लिक्स हा हॅशटॅग ट्रेंड करण्यात आला होता. चित्रपटातील संवादामुळे सुरू झालेला वाद आणि सिनेमाला होणारा विरोध पाहून नेटफ्लिक्सवर नयनताराचा अन्नपूर्णानी हटविण्यात आलेला आहे. नेटफ्लिक्स या OTT प्लॅटफॉर्मवरून अन्नपूर्णानी सिनेमा डिलीट करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता नेटफ्लिक्सवर हा सिनेमा उपलब्ध नाही आहे. नयनतारा, जय, कार्तिक कुमार अशी स्टारकास्ट असलेल्या या सिनेमाचे दिग्दर्शक निलेश कृष्णा यांनी केलेले आहे.